मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही भाग पंधरा. ईशानचा पॉईंट ऑफ व्ह्यू. मी उद्या येऊ शकत नाही संतोष, मी अडकलो आहे. मी माझ्या सेक्रेटरीला सानिकाकडे पाहत म्हणालो. ती एका पुस्तकात मग्न होती, पण आता माझ्याकडे पाहत असताना तिच्या डोळ्यात कुतूहल चमकले. मी तिला वाचत असलेली गोष्ट सांगत असताना ऐकत होतो तेव्हा माझा फोन वाजला. तो संतोष होता. तो क्षणभर संकोचला आणि नंतर उसासा टाकला. साहेब, हे तातडीचे आहे. त्याचा तणावपूर्ण आवाज हा पहिला संकेत होता की उद्या मला ऑफिसला जावे लागेल, पण मी जाऊ शकलो नाही. मला सानिकासोबत जास्त वेळ घालवायचा होता आणि मला तिला एकटे सोडायचे नव्हते. आम्ही इथे आल्यावर सर्व नोकरांना सुट्टी दिली होती, जेणेकरून मी माझ्या पत्नीला पूर्णपणे माझ्याकडे ठेवू शकेन. म्हणून ऑफिसला जाणे अगदी तासभरासाठीही अगदी अशक्य होते. मला काही फरक पडत नाही. माझ्या वतीने बाबा किंवा मामाला ते हाताळायला सांग. मी खिशात हात घालून सोफ्यावर टेकत म्हटले. मी फक्त परवाच येऊ शकतो. ठीक आहे साहेब. मी फोन ठेवणारच होतो तेवढ्यात मला काहीतरी आठवले. संतोष, मी जे विचारले ते तू केलेस का? त्याने एक दीर्घ श्वास घेतला. हो साहेब. मी ऑर्डर दिली, त्यांना सूचना दिल्या आणि पत्ता दिला. उद्यापर्यंत ते तयार होईल. त्याच्या उत्तराने मला हसू आले. मी सानिकासाठी सरप्राईज तयार करण्यासाठी त्याची मदत मागितली होती, कारण मी ते आता स्वतः करू शकत नव्हतो. ठीक आहे, तुला काढून टाकले आहे. लवकरच निरोप घेऊन त्याने फोन ठेवला. तू ऑफिसला जात आहेस का ईशान? सानिकाने माझा हात धरून विचारले. ती जवळ येत होती. तिची नजर माझ्या हातावर होती. नक्कीच नाही, मी जवळजवळ लगेच उत्तर दिले. तिचे हात माझ्या ओठांवर येऊन मी ती माझ्या ओठांवर आणले. प्रत्येकावर मऊ चुंबन घेतलं आणि नंतर तिला हास्य दिले. आता कथेकडे परत. पुढे काय झाले ते मला सांग. तिने हळूच मान हलवली. पुढे जाण्यापूर्वी विनम्रपणे हसले. मला कथांमध्ये अजिबात रस नव्हता, पण मला त्या ऐकायला खूप आवडायच्या, कारण त्या माझ्या फुलपाखराला आनंद देत असत. जेव्हा जेव्हा ती तिच्या पुस्तकांबद्दल बोलायची तेव्हा तिचे डोळे ज्या प्रकारे शुद्ध आनंदाने चमकायचे ते मंत्रमुग्ध करणारे होते. तो आनंद जिवंत ठेवण्यासाठी मी काहीही करायला तयार असेल, जरी मला स्वतःला तो आनंद विशेष आवडला नसला तरीही. मी सोफ्यावर झोपलो. तिच्या मांडीवर डोके ठेवून डोळे मिटले. ती क्षणभर थांबली आणि नंतर तिच्या बोटांनी माझ्या केसांमधून बोटे फिरवली आणि मग तिने पुन्हा तिचे कथाकथन सुरू केले. मी ऐकत असताना माझ्या ओठातून एक समाधानी उसासा सुटला. अधूनमधून तिला खात्री पटवून देत की मी लक्ष देत आहे. फुलपाखरू, उद्या तुला कुठे जायचे आहे का? मी तिच्या चेहऱ्याकडे पाहत उत्तर शोधत विचारले. तिने बोलणे थांबवले आणि मान हलवली.
मग दिवसभर काय करायचे आहे? मी विचारलं. कारण उद्या आमच्या इथला शेवटचा दिवस आहे हे मला माहीत होतं. तिची एका आठवड्याची सुट्टी संपत आली होती, दुर्दैवाने, कारण तिला कॉलेजला जायचे होते आणि मला ऑफिसला परतायचे होते. एका आठवड्याचे काम माझी वाट पाहत होते. आपण सध्या जे करत आहोत तेच, तिने उत्तर दिले आणि तिच्या कथेकडे परत गेली. मी प्रतिसादात गुणगुणत केले. तिला बाहेर जाण्यासाठी दबाव आणू इच्छित नव्हतो. ती अंतर्मुखी होती आणि सामाजिक चिंतेशी झुंजत होती आणि मी त्याचा आदर केला. माझे विचार बाजूला ठेवून मी पुन्हा तिच्या शब्दांवर लक्ष केंद्रित केलं. आमच्या शांत क्षणात समाधानी होतो, जोपर्यंत माझा फोन पुन्हा एकदा वाजला आणि मी कणलो. माझ्या निराशेवर सानिकाचे हास्य खोलीत घुमले. मी खिशातून फोन काढला आणि तो सायलेंट करणारच होतो, तेवढ्यात मी कॉलर I डीवर थांबलो. मी लगेच उठून बसलो आणि उत्तर दिले. या महिन्यात समीर रात्रीच्या वेळी मला दुसऱ्यांदा फोन करत होता, जो त्याच्यासारखा नव्हता. माफियामध्ये असल्याने त्याला बोलण्यासाठी क्वचितच वेळ मिळत असे आणि तो मुंबईत राहत असल्याने प्रत्यक्ष भेटणे आणखी कठीण होते. आमच्या मैत्रीमध्ये आम्ही फक्त दोनदा भेटलो होतो आणि उर्वरित वेळ एकमेकांना फोन करत होतो. त्याच्याकडे असलेला कोणताही मोकळा क्षण तो त्याच्या पत्नीसोबत घालवत असे. मी स्वप्न पाहत आहे का की समीरने मला एका महिन्यात दोनदा फोन केला आहे? मी चिडवले. त्याच्या कंठस्नान हास्य हा एकमेव प्रतिसाद मला मिळाला. समीर आणि हास्य एकत्र? ते कसे शक्य आहे? मी थट्टा केली. तो एक चिडखोर गधा होता जो क्वचितच बोलत असे, जरी तो खरोखर त्याची चूक नव्हती. माफियांमध्ये असल्याने सतत दक्षता घ्यावी लागत असे. मी विचार करत होतो की तू आणि नेवेस्तिका काही दिवसांसाठी पुण्यामध्ये आहोत. त्यांच्या पत्नीचा उल्लेख ऐकताच त्याचा आवाज मंदावला, ज्यामुळे तो तिच्यावर किती प्रेम करतो हे दिसून आलं. मलिका ही त्याची लहान मुलगी. छान आहे. तुम्ही आमच्या घरी आलात तर? सानिका आणि मी इथे एकटेच आहोत, तो रशियन भाषेत उद्गारला. मी समीरला अर्ध रशियन बोलणारा म्हटलो होतो का? तो अस्खलितपणे भाषा बोलत असे. आम्ही कधी येऊ? मला माझ्या फुलपाखराला विचारू दे. मी फोन होल्डवर ठेवला आणि सानिकाकडे वळलो, जी शांतपणे माझे संभाषण ऐकत होती. फुलपाखरू, मी उद्या माझ्या मित्राला आणि त्याच्या बायकोला आमंत्रित करू शकतो का? माझ्या प्रश्नाचे तिचे ओठ थोडेसे दुभंगले. ती बेशुद्धच पडली. तू माझी परवानगी का मागत आहेस ईशान? ती कुरकुरत म्हणाली, तिला खालचा ओठ चावत. कारण मी आता माझे आयुष्य तुझ्यासोबत शेअर करतो. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी मी तुला विचारले पाहिजे. मी उत्तर दिले. मी करू शकतो का? तिने मान हलवली, पण ती थोडीशी संकोचलेली दिसत होती. मला माहीत होतं का ते. फुलपाखरू, आपण रेस्टॉरंटमध्ये जेवण मागवू. त्यांची काळजी करू नकोस. तिने एक सुटकेचा निश्वास सोडला, ज्यामुळे मी हसलो. भाऊ, उद्या संध्याकाळी काम आहे, मी फोन बंद करत समीरला सांगितले. प्रतिसादाऐवजी मला दुसऱ्या टोकाकडून चुंबन घेण्याचा आवाज ऐकू आले. मी तोंडावर हात मारला. हा मूर्ख काही मिनिटेही थांबू शकला नाही. मी अजूनही तिथेच आहे याची आठवण करून देण्यासाठी मी माझा घसा साफ करत असताना शेवटी त्याचे लक्ष वेधून घेतले.
माफ करा. ठीक आहे, तुला पत्ता पाठवतो. Thank you. हो, बाय. मी फोन ठेवला आणि सानिकाकडे वळलो, जी पुन्हा तिच्या पुस्तकात हरवली होती. ते उद्या संध्याकाळी येतील. ठीक आहे, तिने वर न पाहता उत्तर दिले. आपण गोष्ट पुढे चालू ठेवूया का? मी घड्याळ पाहिले. मध्यरात्र उलटून गेली होते. मला आश्चर्य वाटले की तिने मान हलवली. मला आता झोपायचे आहे, तिने माझ्या खांद्यावर डोके ठेवून कबूल केले. आम्ही जेवणानंतर दोन तासांपासून बैठकीच्या खोलीत बसलो होतो, एकत्र वेळ घालवत होतो. तिला आधी झोप येत नसल्यामुळे आम्ही तिच्या पुस्तकाची गोष्ट ऐकण्यात वेळ घालवत होतो. चला मग झोपूया, ती हसली आणि मान हलवली आणि आम्ही हातात हात घालून वरच्या मजल्यावर आमच्या बेडरूममध्ये गेलो. फुलपाखरू, मी कुरकुर केली. तिच्या लहान शरीराला माझ्या मिठीत अनुभवण्यासाठी हात पुढे केला, पण थंड गादीवर माझी भेट झाली. मी उठून बसलो आणि वेळ तपासली तेव्हा माझी तंद्री लगेच गायब झाली. पहाटे साडेतीन वाजता ती काही तासांपूर्वीच माझ्या मिठीत झोपली होती आणि आता ती गेली होती. कपाळावर आदळत मी बाथरूमकडे पाहिले. दार बंद होते, लाईट बंद होते. ती तिथे नव्हती. मग मला ते जाणवलं. ती कुठे आहे याची मला चांगलीच कल्पना आली. मी लायब्ररीकडे जाताना माझ्या ओठांवर एक छोटेसे स्मित उमटले. जिथे मी तिला गेल्या दोन वेळा माझ्यासोबत झोपायला गेलो होतो तेव्हा मला ती सापडली होती. माझे फुलपाखरू रात्रीचे घुबड होते आणि आत्तापर्यंत मला ते चांगलेच माहिती होते. पायऱ्या उतरत असताना मी मोठ्या लायब्ररीचे दरवाजे ढकलले. तेजस्वी दिव्यांचा उबदार प्रकाश आणि आलिशान गुलाबी सोफ्यावर बसलेली सानिकाचे दर्शन झाले. ती माझ्याकडे पाठ करून निसंशयपणे पुस्तकात हरवली होती. माझ्या चेहऱ्यावर एक विस्तीर्ण हास्य पसरले. तिला नुसते पाहून माझी सर्व अस्वस्थता विरघळली. तिने मला तिच्या लहान बोटांभोवती इतक्या सहजतेने गुंतवले होते. मी तिला न पाहता काही मिनिटेही राहू शकलो नाही. निशर्त, हताशपणे आणि विचित्र छोट्या प्राण्यावर, माझी पत्नी, माझी पत्नी प्रेमात पडलो होतो आणि मला ते नाकारायचेही नव्हते. मी शांतपणे तिच्या जवळ गेलो. एक हात तिच्या कमरेभोवती गुंडाळला आणि दुसरा तिच्या छातीखाली बसला. एका जलद हालचालीत मी तिला सहजतेने उचलले. तिच्या ओठातून एक मोठा आवाज निघाला आणि नंतर तो हळूवार ओळखीत विरघळला. तिला माहीत होतं की मीच आहे. तिला नेहमीच माहीत होतं. कदाचित माझ्या वासामुळे. तिचे शरीर फिरवत मी माझी पकड समायोजित केली आणि तिच्या लग्नाच्या शैलीला वर केले. तिच्या ओठांवर एक छोटेसे स्मित आले जेव्हा तिने तिचे हात माझ्या गळ्याभोवती गुंडाळले. तिचे पुस्तक अजूनही हातात होते. माझ्या खांद्यावर डोके ठेवून तिने माझ्या गालावर एक मऊ चुंबन घेतले. ईशान, ती कुजबुजली. तिने त्या श्वासाच्या कुजबुजत माझे नाव ज्या पद्धतीने घेतले त्यामुळे माझ्या अंगात उष्णता पसरली. किती वेळ मी तुला सांगितले की मला तुझ्याशिवाय झोप येत नाही फुलपाखरू, मी कुरकुरत म्हणालो. माझे ओठ तिच्या कपाळावर दाबून तिला लायब्ररीतून बाहेर काढत होतो. आणि मी तुला किती वेळा सांगितलं आहे की मला लाईट चालू ठेवून तुझी झोप बिघडवायची नाही, तिने प्रत्युत्तर दिले.
माझ्यावर तिच्या पापण्या मारत, माझ्या हृदयाच्या तारांना स्पर्श करत. काही फरक पडत नाही, फक्त तूच महत्त्वाचा आहेस. मी तिला बेडवर ठेवले, तिचे लक्ष रोखून माझ्यासोबत माझ्या मिठीत. ती तिच्या जागी बसताच मी तिच्या मांडीवर डोके ठेवले आणि डोळे बंद केले. तिच्या बोटांनी माझे केस गुंतवले, नेहमीप्रमाणे ते मिठीत घेतले आणि ती दुसऱ्या हाताने तिच्या पुस्तकाची पाने उलटत राहिली. आम्ही या घरात राहिलो तेव्हापासून हा आमचा नित्यक्रम बनला होता. आम्हाला त्रास देण्यासाठी कोणीही नसल्याने मी तिच्या रात्री वाचनात मध्यस्थी घालवत असे आणि मी बरं मी माझ्या रात्री तिला पाहत, तिच्या कथा ऐकत, तिच्या मांडीवर डोके ठेवून घालवत असे. अरे या पुस्तकी माणसांनो, मला अजूनही त्यांचा हेवा वाटत होता. माझा हात तिच्या आवडत्या गुलाबी पायजमा शर्टखाली सरकला. तिच्या पाठीपासून तिच्या पोटापर्यंतचा मऊ त्वचेचा थर होता. तिचा श्वास रोखला गेला आणि माझ्या केसांवरची तिची पकड घट्ट झाली. हळूहळू मी कापड उचलले जेणेकरून तिचे पोट उघड होईल. मी विचार करण्याआधीच माझे ओठ तिच्या त्वचेला शोधू लागले. तिच्या पोटावर आणि नाभीवर चुंबन दाबत तिच्या ओठातून काही गोड आक्रोश बाहेर पडले आणि मला पुढे जाण्यास भाग पाडले. आणखी काही चुंबन घेतल्यानंतर मी तिचा शर्ट परत जागेवर ठेवला. माझे हात तिच्या कपड्यांवरील शरीरावर फिरत होते, तिच्या स्तनांवर स्थिर होईपर्यंत वर सरकत होते. तिच्या मांडीवरून डोके उचलून मी पुढे झुकलो आणि तिला गादीवर खाली नेले. आता ती माझ्या खाली होती. तिचे शरीर माझ्या खाली पिंजऱ्यात अडकले होते. मी तिचे तोंड एका खोल चुंबनात पकडले. माझे हात तिच्या स्तनांना घट्ट पकडत होते, त्यांना हळुवारपणे मळत होते. तिचे हात माझ्या छातीवर असताना एक मऊ आक्रोश तिच्यातून बाहेर पडला. संकोच करत होता, पण मला दूर ढकलत नव्हता. ईशान, ती कुजबुजली. मी तिच्या ओठांवर कुरकुरलो. माझे नाव सांग, फुलपाखरू. मी तिच्याशी डोळे मिचकवत चुंबन मोडण्याची आज्ञा दिली. तिने अर्धवट झाकलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहिले. तिची छाती वेगाने वर खाली होत होती. तिने नकार देत मान हलवली, पण मी फक्त गमतीने हसलो. तिच्या पकडलेल्या स्तनांवर पुन्हा दाबून मी तिच्या तोंडातून आणखी आक्रोश बाहेर काढला. यावेळी तिच्या ओठातून माझे नाव बाहेर येत होते. ईशान, ती अर्धवट ओरडली. माझे हास्य आणखी गडद झाले. माझं नाव फुलपाखरू, मी कुरकुर केली. तिच्या कानाखालील तिच्या गोड जागेवर माझे ओठ घासले. ती पुन्हा ओरडण्यापूर्वी तिच्या अंगातून थरथर कापू लागली. ईशान, ती श्वास घेत म्हणाली आणि तिच्या ओठातून बाहेर पडणाऱ्या माझ्या नावाच्या प्रत्येक अक्षराने थेट माझ्या अंगावर उष्णता पसरवली. इथे पुन्हा एकदा थंडगार पाऊस पडला. चांगली मुलगी, मी तिचे कौतुक केले. तिचे स्तन सोडले आणि तिच्या कपाळावर एक चुंबन घेतले. तिने आपली नजर हटवली. तिचा चेहरा लाजिरवाण्या आवाजाने लाल झाला होता. मोहक. हसत हसत मी तिला माझ्या मिठीत घेतले आणि तिच्या केसांमध्ये कुजबुजले. मला नेहमी माझ्या नावाने हाक मार, फुलपाखरू.
आपण समान आहोत. तिने माझ्या पाठीभोवती हात घट्ट केले. तिचा आवाज कुजबुजण्याइतकाच होता. अजून नाही. ती माझे नाव सांगेल. लवकरच. झोपायचं का? समीर आणि आलिशा उद्या संध्याकाळी येणार आहेत, मी तिला म्हटलं. ती माझ्या शेजारी कुरवाळत होती आणि माझ्या छातीवर डोकं ठेवत होती. माझ्या फुलपाखराला असं झोपण्याची सवय होती. माझ्या हृदयाचे ठोके ऐकत होती. ते तिला झोपायला लावत होते आणि जेव्हा वाईट स्वप्न पडत असतं तेव्हा तिला आराम देत होते. बोलायचं झालं तर ते आता दुर्मिळ झाले होते. संपूर्ण महिन्यात फक्त दोनदाच. मला आठवतंय ईशान, ती माझ्या गळ्यात हात घालून कुरकुरली. Good night. ती थोडीशी हलली. माझ्या गालावर चुंबन घेण्यासाठी स्वतःला वर केले, पण ती येण्याआधीच मी माझे डोके फिरवले. तिचे ओठ माझ्या गालाने पकडले. ती क्षणार्धात लाल झाली. ती कुरकुरली. विश्वासाच्या पलीकडे गडबडली. मी हसलो. माझे हास्य खोल आणि भरलेले होते. फुलपाखरू, तुलाही गुड नाईट. दुसऱ्या दिवशी फुलपाखरू आमच्या बेडरूममध्ये जाण्यासाठी पायऱ्या चढून समीरशी फोनवरून बोलणे संपवले. तो येत होता याचा अर्थ असा होता की सानिका तयार आहे की नाही हे तपासण्यासाठी माझ्याकडे वेळ होता. मी एक खुसखुशीत पांढरा सलवार कमीज घातला होता. समीर आणि मी नियोजित केलेला हा मेळावा. आणि मग मी तिला पाहिले. श्वास माझ्या घशात अडकला. सानिका आरशासमोर उभी होती. माझ्या उपस्थितीची तिला अजिबात जाणीव नव्हती. ती आणखी एक आणि नेहमीप्रमाणे गुलाबी अनारकली फ्रॉकमध्ये गुंडाळलेली होती. तिचे रेशमी काळे केस तिच्या खांद्यावर पसरले होते, ज्यामुळे तिचा नाजूक चेहरा तयार झाला होता. तिच्या गालांवर मऊ गुलाबी रंगाची छटा होती, तिच्या ओठांशी जुळत होती. तर काजळ तिच्या डोळ्यांची खोली ओळखत होता. जणू काही ती तिच्या सौंदर्याने मला आधीच मारत नव्हती. माझे हृदय अनंत कुजबुजत होते. मला काही कळायच्या आतच मी तिच्या शेजारी होतो. आमचे प्रतिबिंब त्या व्हॅनिटी आरशात विलीन होत होते. माझ्या ओठांवर एक दुर्मिळ हास्य उमटले. एकत्र आम्ही परिपूर्ण दिसत होतो. तिने आरशात मला पाहिले. तिचे ओठ मंद हास्यात वळले. ईशान, ती कुरकुरली. माझ्याकडे वळली. अजूनही तिच्या कानातल्यांसोबत संघर्ष करत होती. एकही शब्द न बोलता मी हात पुढे केला आणि तिला बांधले. ती लाजून हसली आणि मी माझ्या स्वतःच्या फ्रेमने ते परत केले. मला थोडे वाकावे लागेल. पाच पॉईंट चार फ्रेम माझ्या फ्रेमशी जुळत नव्हती. Thank you. तिचा आवाज कुजबुजण्यापेक्षा थोडा जास्त होता. ती पुन्हा आरशाकडे वळली आणि तिचे केस नीट करत होती. आमची नजर काचेतून भिडली, पण माझ्या अढळ नजरेच्या ओझ्याखाली तिने पटकन नजर दुसरीकडे वळवली. मी ठीक दिसतेय का? माझ्या उत्तराची वाट पाहत ती एकदा वळली. मी तिचा कोपर धरला आणि तिला जवळ ओढले. परफेक्ट, मी कुरकुरलो. माझा आवाज दृढ. तू परफेक्ट दिसतेस, फुलपाखरू. खाली वाकून मी तिच्या कपाळावर एक चुंबन घेतले. डोळे बंद करून तो क्षण माझ्या आठवणीत कोरला. मग मी तिला माझ्या बाहूंमध्ये ओढले. माझ्या शरीरातून तणाव निघून गेला आहे असे जाणवले. ही ती माझ्या बाहूंमध्ये शांत होती. तिच्यासोबत इतर काहीही महत्त्वाचे नव्हते आणि अर्थातच कोणीतरी ते खराब करावेच लागेल. तिच्या घरच्या शांततेतून दाराची बेल वाजली. मला आधीच माहीत होतं की तो कोण होता. चला जाऊया, ते इथे आहेत. तिचा हात माझ्या हातात धरून मी तिला आमच्या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी खाली घेऊन गेलो.
आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.